गणपती बाप्पा मोरया. Srujan Digital Arts तर्फे आयोजित गणेशोत्सव 2025 Reels स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या सर्व बाल व प्रौढ गटाचे मनःपूर्वक आभार. स्पर्धा हे केवळ एक निमित्त असून मुख्य हेतू आनंद लुटणे व आनंद वाटणे तसेच सामाजिक एकोपा व संदेश हा सुद्धा होता. टिळकांसारख्या समाजसेवकांनी गणेशोत्सव सार्वजनिक करण्यामागचा मूळ उद्देश जोपासण्याचा हा एक प्रयत्न. अशी स्पर्धा प्रथमच आयोजित केली व सोशल मीडियामार्फत पूर्ण ऑनलाईन ठेवली. त्याला आलेला प्रतिसाद अत्यंत समाधानकारक आहे. 20 नोंदणी आल्या, त्यातील 15 बाल व 5 प्रौढमध्ये. सर्व सहभाग घेणाऱ्यांना Digital Certificate दिले गेले. सर्व बालभक्तांना आकर्षक व नाविन्यपूर्ण असे 3D animated certificate दिले, जे स्पर्धेच्या रूपाला शोभून दिसले.
देवा श्री गणेशा, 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 देवा श्री गणेशा.
आता विजेत्यांचे व्हिडिओ पहा. बालगट सर्वात गोंडस भक्त प्रथम पारितोषिक तनय भावे.
गणपती तुझे नाव चांगले, आवले बघू चित्त रंगले, प्रार्थना तुझी गौरी नंदना, हे दयानिधे श्री गजानना.
सर्वात गोंडस भक्त द्वितीय पारितोषिक तनुज भावे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.
सर्वात हुशार भक्त प्रथम पारितोषिक सर्व सहभागी विद्यार्थी, शिवभूमी विद्यालय प्राथमिक विभाग.
माझ्या शिवबाची भूमी, माझ्या राजाची भूमी, माझी शिवभूमी. नाही कशाची कमी, संस्काराची दे हमी, माझी शिवभूमी.
इथे मिळते ज्ञान, इंग्रजी मराठी हो सेवी, माझी शिवभूमी. गप्पा गोष्टी न गाणी, गुंजे तुकयाची वाणी, माझी शिवभूमी. होते विद्यार्थी गुणी, रुजवे संस्कृती मनी, माझी शिवभूमी. असे हलकाऱ्या तुम्ही.
सर्वात हुशार भक्त द्वितीय पारितोषिक.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा चला चला हो खेळायला. नको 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 पाय लागले दुखायला. गणपती बाप्पा गणपती बाप्पा चला चला हो पोहायला. नको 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 पाय लागले दुखायला. गणपती बाप्पा गणपती बाप्पा चला चला हो जेवायला. आलो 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 मोदक लागले संपायला. गणपती बाप्पा गणपती बाप्पा चला चला हो झोपायला. आलो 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 डोळे लागले मिटायला. We will not throw POP Ganpati in water. Is it make water pollution? So take metal Ganpati and शाडूच्या मातीचा गणपती, make it at home. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
सर्वात हुशार भक्त तृतीय पारितोषिक अवनी चौधरी.
नमस्कार, माझं नाव अवनी सागर चौधरी. मी आज तुम्हा सर्वांना गणेश स्तोत्र बोलून दाखवणार आहे. श्री गणेशाय नमः. नारदुवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुःकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठमं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजानन. द्वादशेतानि नामानि त्रिसन्ध्ये यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो.
विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभते गतिं. जपेद गणपती स्तोत्र षड्भिर्मासैः फलं लभे, संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशय. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकटनाशनं श्रीगणेशस्तोत्रं संपूर्णम्.
सर्वात लहान भक्त प्रथम पारितोषिक अथांग अपार.
कान्हा, आता आपल्याकडे कोण येणार आहे?
गणपती बाप्पा.
आणि गणपती बाप्पा आले की कोण येणार आहे?
दौले.
आणि गणपती बाप्पाला काय आवडतं रे?
मोदक.
आणि गणपती बाप्पाला कोणत्या कलरचं फुल आवडतं?
रेड.
आणि महादेव बाप्पाला कोणत्या कलरचं फुल आवडतं?
व्हाईट.
गणपती बाप्पाचं वाहन काय आहे?
उंदीर मामा.
आणि गणपती बाप्पाचे बाबा कोण आहेत रे?
महादेव.
आणि गणपती बाप्पाची आई कोण आहे?
गणपती माता.
आणि गणपती बाप्पाच्या दादाचं काय नाव आहे? काय?
कार्तिकेय.
कार्तिकेय. आणि गणपती बाप्पाचे नाव किती आहेत?
बाला.
आणि गणपती बाप्पाने कोणतं महाकाव्य लिहिलं?
महाभारत.
वा. कान्हा, आता ओम गं गणपतये म्हणून दाखवतो. हात जोड आणि म्हणून दाखव. म्हण.
गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
सर्वात लहान भक्त द्वितीय पारितोषिक समर्थ चौधरी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि नमस्ते
सर्वात लहान भक्त तृतीय पारितोषिक प्रीतम झांबरे.
My name is Peter Arvind Jhamle. Ganpati Stotra. परमसादेवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासमीतं आयुकामात सिद्धये पतं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयं तृतीयं कृष्णपिदासं गजवक्त्रं चतुर्थं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विघ्नमेत सप्तमं दारण्डं धूरानं तथाष्टकं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्य पठेन न चिभय तस्य सर्व सिद्धिं कर.
दशम.
विद्यात्यप्ते विद्यानं धनात्यप्ते धनं पुत्रात्यप्ते पुत्रां मोक्षात्यप्ते गतिं जपेत्.
पुत्रार्थ.
गणपती स्तोत्र सर्वे मासमहरमत सर्वत्र सिद्धिं च लभते नाथ संशय अष्टभ्यो ब्राह्मण लोकेश लिखित्वा समर्पयेत् तस्य विद्या भवसरा गणेशस्य प्रसादः इति श्रीनारदपुराणे संकटनाशनं गणेशस्तोत्रं संपूर्णम्.
सर्वात कलात्मक सादरीकरण प्रथम पारितोषिक नमस्वी आगलावे.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
सर्वात कलात्मक सादरीकरण द्वितीय पारितोषिक वेदांती चौधरी.
गणपती बाप्पांची पम पम छान, उंदीर मामा आमचे भाग्यवान. गणपती बाप्पांची पम पम छान, उंदीर मामा आमचे भाग्यवान. इंडिका नाही, सँट्रो नाही, मारुती 1000 मर्सडीज नाही, मूषक कंपनीची पम पम छान, मूषक कंपनीची पम पम छान, उंदीर मामा आमचे भाग्यवान. पमपमची चाके मामांचे पाय, पमपमची चाके मामांचे पाय, गोल गोल चाकांची गरजच काय, गोल गोल चाकांची गरजच काय, पायांची चाके धावती दुडू दुडू छान, पायांची चाके धावती दुडू दुडू छान, उंदीर मामा आमचे भाग्यवान. गणपती बाप्पांची पम पम छान, उंदीर मामा आमचे भाग्यवान. पेट्रोलच्या टाकीत मोदक भरले, पेट्रोलच्या टाकीत मोदक भरले, मोदक खाऊन गाडी तुरु तुरु चाले, मोदक खाऊन गाडी तुरु तुरु चाले, बाप्पांची स्वारी दिसते छान, बाप्पांची स्वारी दिसते छान, उंदीर मामा आमचे भाग्यवान. गणपती बाप्पांची पम पम छान, उंदीर मामा आमचे भाग्यवान, उंदीर मामा आमचे भाग्यवान, उंदीर मामा आमचे भाग्यवान.
सर्वात उत्साही भक्त प्रथम पारितोषिक हर्षवर्धन वाडिले.
ओम गण गणपते नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
सर्वात उत्साही भक्त द्वितीय पारितोषिक आराध्या विरधे.
डोळे माझे बाप्पाचे, हत्तीवाले कान माझ्या मोर्याचे, मऊ गाल तुझी रेशमी शाल, स्वागताला देवा तुझे उलेले गुलाब, स्वागताला देवा तुझे उलेले गुलाब. माझा माझा देव बाप्पा आयले भारी, माझा लाडका देव बाप्पा आयले भारी.
सर्व लहान मुलांना शाबासकी व गणेशाचा कृपाशीर्वाद म्हणून परमपूज्य प्रेमल माताजी यांनी खास वेळ काढून कौतुक व प्रोत्साहनपर संदेश दिला.
हॅलो, नमस्ते सर्वांना. गणपती बाप्पा मोरया. तर माझं नाव Ravikiran Marathe आहे. मीच हा छोटासा उपक्रम, स्पर्धा उपक्रम सुरू केला होता गणेशोत्सव निमित्त. तर माझं छोटंसं Srujan Digital Arts नावाचा त्या क्षेत्रातला छोटासा व्यवसाय आहे. तर हे सर्व करण्यामागे गणपतीच्या उत्सवामध्ये आनंदोत्सव म्हणून साजरा करणं हाच एक मुख्य हेतू आहे. ही जरी स्पर्धा असली तरी त्याच्यामध्ये जाहीर झालेलं सर्व बक्षीस, सर्टिफिकेट सर्वांना मिळणारच आहे. तर त्याबरोबर तुम्हा सर्वांना गणेशाचा कृपा आशीर्वाद म्हणून एक अनोखी भेट आम्ही देत आहोत. तर या स्पर्धेच्या सर्व बक्षिसाबरोबर गणेशाचा आशीर्वाद म्हणून माझ्या गुरुमाऊली आहेत परमपूज्य सद्गुरू प्रेमल माताजी. तर यांच्यासाठी हे गणेश पृथ्वीतलावरती प्रकट झाले आहेत, राजराजेश्वर बालचिंतामणी गणेश. तर त्या गणेशाच्या कृपा प्रसाद आशीर्वाद व सर्व मुलांचं, खास करून मुलांचं कौतुक म्हणून तुम्हाला काही संदेश व आशीर्वाद पर छोटंसं संभाषण करत आहे.
सर्व मुलांना माझा आशीर्वाद. या गणेशोत्सवासाठी Ravikiran Marathe यांनी हा जो सुंदर उपक्रम आयोजित केला आणि सर्व लहान मुलांना समजावून घेऊन जो केलेला आहे तो फार छान आहे. तो मला खूप आवडला. त्याच्यात असणारे लहान लहान मुलं, त्यांचं किती कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. खूप छान हा उपक्रम मला आवडला आणि असेच उपक्रम वारंवार होत आणि लहान मुलांच्या बुद्धीला चालना मिळो अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला माझा आशीर्वाद देते. सद्गुरू गणेशाय नमः.
या छोट्या उपक्रमात काही व्यक्तींचे मुद्दाम आभार. विदुला जोशी हिने पत्रक सोशल मीडियावर प्रमोट करून प्रसारित करण्यास मोलाचे योगदान दिले. कळत नकळत ज्यांनी ज्यांनी छोटे मोठे योगदान दिले त्या सगळ्यांचे आभार. धन्यवाद. शुभम भवतु. गणपती बाप्पा मोरया.